मित्रांनो, आता सध्या आपण सातबारा जे हॉटेल आहे तिथं आपण जेवण्यासाठी थांबलेलो आहे आणि बघू शकता जी सोय आहे सातबारामधले ती आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार बाबा, काय चाललंय?
काय?
किती दिवसापासून काम करताय?
4 महिने झाले.
ओके, असंच.
व्हिडिओ काढायला होय.
हां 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 4 महिन्यापासून आपल्याला काम करते. आपण सातबारामध्ये जी चव असते ती आपण इथं सातबारामध्ये जाऊन पाहणार आहे. ओके, चला आता मित्रांनो, सातबारा म्हणजे काय असतं ते आपण इथं व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पाहू शकता दृश्य जे आहे ते आपल्याला अतिशय छान असे दृश्य दिसत आहे आणि आम्ही सातबारा हॉटेलमध्ये आलेलो आहे.
दोघं बैलगाडीत बस.
सातबारा हॉटेलमध्ये काय असतं ते आपल्याला बघू शकता.
दोघं बैलगाडीत बसायची. काढ.
ही आपल्याला प्रॅक्टिकलमध्ये साठी बैलगाडी ठेवलेली आहे.
काही इथं होतं, इथं सरत खांद्यावर खांद्यावर.
बघू शकता सातबारा हॉटेल आहे पाठीमाग. बघू शकता मित्रांनो, आपल्याला पूर्ण चुलीवरचं जेवण मिळतं इथं. चला, ह्या चव काय असते सातबारामधली ती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला रिअलमध्ये दाखवणार आहे. सातबारा एंट्रीमध्ये आपण केलेलं आहे आणि पाहू शकता अतिशय छान असे टेबल आहेत आपल्याला इथं पाहायला मिळतात आणि हे समोर आपल्याला मॅनेजर आहेत आणि आमचा मित्र प्रमोद आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतं.
काय सांगू, काक स्पर्श, दादा कोंडके, लक्ष्मणकांत बेर्डे, ताक व मठ्ठा मिळेल, सगळं मिळतं इथं.
ओके ओके, चला मित्रांनो, आपले आवडते जे कलाकार आहेत दादा कोंडके, लक्ष्मणकांत बेर्डे यांची तसबीर आपल्याला समोर पाहायला मिळते. आपण पाहू शकता सातबारा जे हॉटेल आहे, दोन बैठकीत एक टेबल प्रमाणे आणि एक खाली बसण्याची पद्धत आहे. आणि पाहू शकता लक्ष्मणकांत बेर्डे यांची तसबीर आहे आणि जे समोर आपल्याला पाहायला मिळतं दादा कोंडके हे आपल्याला समोर CCTV कॅमेराच्या माध्यमातून एक तसबीर पाहायला मिळते. बघू शकता सातबारामध्ये आपले वेटर आहेत समोर.
इकडे
अरे झेरॉक्स मशीन आहे माझा आहे की उतारा.
<laughs> उतारा नाही आहे.
इथं नाही की सिस्टीम ती.
उतारा नाही सिस्टम काय नुसतं मागायला.
जेवण ताट आहे आपण इथं पाहताय.
ठीक आहे.
ए आई ना, हे वाटे एक्स्ट्रा दे ना
बाजरीची
भैया.
कशी आहे, कशी आहे?
तुम्हाला भाकरी बाजरीची.
मला जास्त मिठाचं पाणी आवडत नको, येते की पण एक्स्ट्रा.
बघू आता कशाला मी नाही खात. मी आता जाम होतो.
जे जेवण आहे ते आपण समोर पाहत आहे सातबारा हॉटेल.
आणि मच्छी पण नको आहे मला भेटून.
आणि जी जुनी परंपरा आहे आपल्याला सातबारा हॉटेलमध्ये एक छोटीशी गाय आपल्याला पाहायला मिळते. समोर पाहता किचन आहे आणि सातबारा हॉटेलमध्ये आपल्याला खूप छान जेवण मिळतं आणि पूर्णपणे आपण समोर पाहताय सातबारा. नमस्कार मित्रांनो, आपण पाहू शकता आता सध्या हे आपण सातबारा हॉटेलमध्ये आणि छोटीशी विहीर आहे. पारंपरिक पद्धत जी असते जुन्या पद्धतीची ती आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि ह्या माध्यमातून आपल्याला पाणी खेचण्याचं आपण पाहू शकता आणि पाणी वरच्या वरच आहे इथं. अतिशय छान असं जेवण झालेलं आहे आणि पाहू शकता इथं सातबारा जे हॉटेल आहे ते आपण समोर पाहतो आणि जे जुन्या पद्धतीचं हॉटेल आहे ते आपल्याला इथं पाहायला मिळते आणि जी परंपरा आहे सातबारा हॉटेलमधल्या त्या आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि समोर पाहताय किचन, चुलीवरच्या भाकरी, चुलीवरचं जेवण सगळं सातबारामध्ये मिळतं आपल्याला. जी पद्धत आहे बैठक पद्धत, टेबल पद्धत आणि घोंगडी टाकून पूर्ण पद्धत आपल्याला पाहायला मिळते. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवायला प्रयत्न करतोय सातबारा हॉटेल जी काय असतं ते आपण इथं समोर पाहताय. पाहू शकता छोटंसं ग्रामपंचायत कार्यालय आणि हंडीत ना हंडीत पाणी पाणी होते.
साठी फेमस आणि उतार असेल तर 25% डिस्काउंट आहे.
आता संपला 25% सातबारा हॉटेल.
बैलगाडीला झुपायला बैल नाही, कोण बैल रिकाम असलं तरी या. की लागा बट घालते की लागा थांब ना जरा.
मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण सातबारा हॉटेल जे आहे ते काय जेवण असतं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे आणि अतिशय छान जेवण झालेलं आहे. आणि आपण सध्या आहे सातबारा हॉटेल पाठीमागं बघू शकता, उलट दिसतंय आणि एकदम साधं सिंपल जेवण आहे. भाकरी, रोटी हे सगळं मिळून जाणार.